नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ह्या प्रभूंच्या घरी कीर्तन सुरू असतं. सर्वजण बसलेले असतात. तेवढ्यामध्ये विनोदला झोप लागत असते आणि हा तेजस जो आहे तो आता विनोदच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. त्यानंतर आता हे जे काही महाराज आहे ते अगदी सुंदररित्या हे कीर्तन सांगत असतात आणि बाहेर गीता सूरजसुद्धा अगदी कान लावून हे कीर्तन ऐकत असतात. नंतर इकडे ही आपली मानसीसुद्धा अगदी सुंदररित्या ते कीर्तन ऐकत असते आणि गायत्री आता समोर खुर्चीवरती बसलेली असते. जे काही पाहुणे मंडळी आलेली असतात ते सुद्धा समोर बसलेले असतात. सर्व वारकरी टाळ वाजवत असतात. तेवढ्यामध्ये आता मानसी जी आहे ती हळूच इकडे तिकडे बघू लागते आणि आपल्याकडे कुणाचं लक्ष नाही आहे हे बघत आता मानसी ही गायत्रीच्या रूममध्ये तेवढ्यात जाऊ लागते. तेवढ्यामध्ये हे महाराज जे कीर्तन सांगत असतात त्यांना अचानक खूप ठसका जातो आणि हे मानसीला ऐकू जातं. मानसी लगेच पटकन पुन्हा हाय त्या जागेवरती येऊन उभी राहते. गायत्री सुद्धा त्या महाराजांकडे बघत राहते. महाराजांना खूप काही खोकला ठसका येऊ लागतो. इकडे सुनंदा जी आहे ती बोलते की अहो त्यांना पिण्यासाठी पाणी द्या कुणीतरी. तरी मानसी ही पटकन पाणी आणण्यासाठी जाते. बिचारी गीता आणि सूरज उठतात आणि इकडे घरामध्ये जाऊ लागतात. परंतु तेवढ्यात गीताला आठवते की आपल्याला घरात एंट्री नाही आहे. ती सूरजला बोलते की तुम्ही जा, मी नाही येत. त्यानंतर इकडे मानसी आता या महाराजांसाठी थोडंसं पाणी आणते. तेजस त्यांना पिण्यासाठी पाणी देतो. परंतु गायत्री जी आहे ती जागच्या जागीच बसून असते. आता इकडे महाराज जे आहे ते पुन्हा कीर्तन सांगू लागतात, तरी पण त्यांना काही ते जमत नसतं, त्यांना त्रासच होत असतो. त्यानंतर महाराज बोलतात की माझ्या मनामधील जो काही भक्तीचा अंतरंग होता मला तो तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता, परंतु माफ करा माझी तब्येत मला साथ नाही देऊ राहिली, असं पण इकडे महाराज आता सर्वांना सांगू लागतात. तेवढ्यात आता गायत्री लगेच उठते आणि बोलते की जाऊ द्या, त्यांची तब्येत बरोबर नाही सांगितलं ते खूप झालं, आता बंद करा हे कीर्तन, असं गायत्री आता सर्वांसमोर बोलत असते. तेवढ्यामध्ये मानसी जी आहे ती गायत्रीकडे बघते, कारण आता जे काही कीर्तन सुरू असतं त्या कीर्तनाच्या माध्यमातूनच ह्या आपल्या मानसीला आतमध्ये जाऊन त्या गायत्रीचं कपाट चेक करायचं असतं आणि कीर्तन जर बंद झालं तर ते आपल्याला करता येणार नाही असं मानसीच्या मनाला वाटत असतं. तेव्हा तेजस जो आहे तो मानसीकडे बघतो. त्यानंतर हे जे काही तेजस आहे तो गायत्रीला बोलतो की अहो प्रभूंच्या घरामध्ये आषाढीचं जे काही कीर्तन आहे हे कीर्तन पूर्ण होऊ द्या, एवढी घाई काय झाली तुम्हाला, असं पण तेजस या गायत्रीला जेव्हा बोलतो तेव्हा दिनेश तेजसकडे बघतो. तेजस बोलतो की एकदा कीर्तन तर पूर्ण होऊ द्या, माऊलींच्या मनात काय आहे ते त्यांना सांगून द्या. तर गायत्री बोलते की त्यांना खोकल्याची एवढी ढास लागली आहे आणि तुम्हाला काय तर कीर्तन होऊ द्या. एकमेकांकडे बघतात. हे जे काही घर घेण्यासाठी आलेले असतात ते सुद्धा समोर बसलेले असतात. आता तेजस हा जो आहे तो महाराजांना बोलतो की माफ करा, मी तुमची माफी मागतो, माऊलीच्या सेवेची संधी जर मला मिळाली तर खूप बरं होईल, असं तेजस जेव्हा ह्या महाराजांना बोलत असतो तेव्हा गायत्री बोलते की काय आता तेजस कीर्तन करणार.
गायत्री जेव्हा सर्वांसमोर बोलत असते तेव्हा महाराज बोलतात की हे बघा माऊली, कीर्तन म्हणजे काय? भक्तिरसामध्ये तल्लीन होऊन ईश्वराचं गुणगान करणाऱ्या कीर्तनाला जर तुम्ही असं बोलता की यांना जमणार नाही तर चुकीचं आहे. माणसाच्या चेहऱ्यावर भक्ती जो काही आनंद आहे तो सर्व दिसतो, तर मग मी यांना नकार द्यायला मी कोण, असं महाराज जेव्हा या तेजसला बोलतात तर मानसी खूप खुश होते आणि ही आपली सुनंदासुद्धा खूप खुश होते. त्यानंतर जे काही महाराज आहे ते आपल्या कमरेला जो काही पंचा बांधलेला असतो तो आता तेजसच्या हातात देतात. तेजस त्या पंचाचं दर्शन घेतो आणि तो आपल्या कमरेला बांधतो. महाराज आता थोडीशी साईडला जाऊन बसतात कारण त्यांची तब्येत थोडीशी हे झालेली असते. महाराज आता ह्या विठू माऊलीचं दर्शन घेतात. तेजस जो काही पंचा आहे तो आपल्या कमरेला बांधतो आणि आता कीर्तन करणार असतो. त्यानंतर इकडे मानसी आता तेजसकडे खूप खुश होऊन बघत असते. तेजस डोक्यामध्ये टोपी घालतो, डोक्याला थोडासा जो काही बुक्का आहे तो लावतो. इकडे महाराजांचा खोकला काही थांबलेला नसतो. तेजस आता विठुरायांचं जाऊन जाऊन दर्शन घेतो आणि कीर्तनाला सुरुवात करतो. सर्वजण आता तेजसकडे बघतात. तेजस सर्वांना बोलतो की बसा आता सर्वजण खाली. त्यानंतर तेजस सर्वांसमोर या गायत्रीला बोलतो की वहिनी खाली बसा. इतकी काही सुंदर आता ह्या आपल्या तेजसने त्या कीर्तनाला सुरुवात केलेली असते. अगदी सुंदर असा हा अभंग तेजस बोललेला असतो आणि म्हणलेला असतो आणि खूप सुंदर सर्वजण टाळ्या वाजवत असतात. वारकरीसुद्धा अगदी छान प्रतिसाद देत असतात. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की अमृताहुनी नाव तुझे रे गोड देवा, असा सुंदर अभंग जेव्हा तेजस म्हणू लागतो तेव्हा गायत्रीची तर चांगलीच बोलती बंद झालेली असते. गीता बिचारी या तुळशीजवळच बाहेरच्या बाहेर लगेच तिथे चटईवरती बसून घेते आणि इकडे तेजस आता मानसीकडे बघत खूप सुंदर तो अभंग म्हणत असतो. मानसीसुद्धा तेजसकडे बघत राहते. अगदी मंत्रमुग्ध होऊन तल्लीन होऊन हा तेजस तो अभंग म्हणत असतो. अगदी सुंदररित्या गीता बाहेर बसून टाळ्या वाजवत असते. विनोद तर तेजसकडेच बघत राहतो. आता तेजसचं कीर्तन झालेलं असतं, सर्वजण टाळ्या वाजवत असतात. मानसी तेजसकडेच एक टक बघत राहते. त्यावर तेजस आता सर्वांसमोर हात जोडतो. अचानक मला ही जी काही सेवा करण्याची संधी मिळाली त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो. मला अगोदर थोडंसं लोड पण आला होता, परंतु कीर्तनरूपी जी काही सेवा आहे ती अशी बंद करता येत नाही. ही जी काही पंढरीची वारी अखंड सुरू आहे त्या वारीमध्ये कुठलाही खंड नाही आहे. संतांचे जे काही अभंग आहे हे सर्व एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे पोहोचत राहिले आणि विठुरायाच्या मनामध्ये अगदी ते छान प्रकारे आहे. कारण पंढरपूरला जायची गरज नाही आहे. जे कुणाच्या मनामध्ये विठ्ठलाविषयी आदर प्रेम आहे तो आपल्या मनातच असतो.
त्यानंतर हा तेजस बोलतो की ह्या वास्तूच्या विटामध्ये आपल्याला प्रत्येकाला विठ्ठल दिसत असतो, अशी ही आमची वास्तू. असं जेव्हा आता तेजस बोलतो तेव्हा गायत्री खूप रागाने तेजसकडे बघते. आज ह्या स्वातंत्र्य सूर्यांच्या प्रभू निवासामध्ये जी काही ही कीर्तनरूपी सेवा मला करण्याची जी काही सेवा मिळाली आहे, खरोखर मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. त्यावर आता तेजस सांगू लागतो की स्वभावाला औषध नाही आहे असं म्हणतात, परंतु परिवर्तनाला जो काही नियम आहे तो स्वभावाला नियम नाही आहे, हे लक्षात येतं का तुमच्या? एखाद्याच्या आयुष्यामध्ये जर एखादी प्रेमळ व्यक्ती आली तर स्वभाव बदलेल का हो, असं तेजस हा जेव्हा त्या कीर्तनातून सांगत असतो. त्यानंतर तेजस बोलतो की आता हे बघा, मी माझं उदाहरण तुम्हाला एक सांगतो. मला नेहमी सतत खोटं बोलायची सवय होती. मी फक्त कुणाला खोटं फसवण्यासाठी किंवा कुणाला लुबाडण्यासाठी खोटं बोलत नव्हतो. कलियुग जो आहे तो कलियुग रामकृष्ण हरी म्हणत असताना आपला जो काही ओढा आहे तो जास्त कृष्णाकडे आहे. विठुरायाच्या समोर मला जी काही आज ही बोलण्याची संधी मिळालेली आहे ती मी आता तुमच्या सर्व घरातील सर्वांसमोर एवढं मला बोलायचं आहे की आपल्या माणसांसमोर किंवा आपल्या घरच्यांसमोर बोलायचं, कधीच लाजायचं नाही, मन मोकळेपणाने बोलायचं असं तेजस मानसीकडे बघत बोलत असतो. आणि माऊली मी आज मन मोकळं करणार माझं असं पण तेजस म्हणत असतो. तेव्हा मानसी तेजसकडे बघत राहते, गायत्री तर खूप रागाने बघत असते. त्यावर आता तेजस पुन्हा बोलतो की स्वभावाला औषध नाही असं म्हणतात, अगदी तसंच आहे, परंतु नाही हो, कोण म्हणतं औषध आहे, नक्कीच औषध आहे बरं का, खूप चांगला रामबाण उपाय आहे, काय आहे तो सांगा असं पण तेजस आता पुन्हा बोलत असतो. त्याची जी काही संगत आहे ना ती संगत अगदी रामबाण उपाय आहे असं पण इकडे तेजस हा बोलत असतो. त्यानंतर इकडे तेजस बोलतो की जेव्हा बाळ जन्माला येतात तेव्हा किती सुंदर जे काही त्याचं हृदय आहे त्यावेळेस बघा ते नंतरसुद्धा तेवढंच हृदय राहतं. आबाळा एवढ्या हृदयाची माणसे तुम्ही कधी बघितला का हो? अहो त्यांच्या हृदयामध्ये जे काही प्रेम वात्सल्य सर्व काही गोष्टी असतात, ह्याच गुणांनी दुसऱ्या व्यक्तीच्या हृदयामध्ये ती माणसं स्थान निर्माण करतात असं पण आता हा तेजस सर्वांना सांगत असतो. परंतु अशी पण काही माणसं असतात की ज्यांना अशा व्यक्तीशी काही घेणं देणं नसतं, त्यांना किंमत नसते अजिबात. माऊली बघा मला तुम्हाला काय सांगायचं आहे ते असं तेजस हा बोलत असतो. दुसऱ्याचं हृदय जाणून घेण्याची इच्छासुद्धा नसते आणि कुवतही नसते, अशी परिस्थिती झाली आहे आज. अशा माणसांच्या स्वभावाला औषध नसतं माऊली, बरोबर ना? अहो ह्या सर्व लोकांचा इतरांना खूप त्रास होतो, ते त्यांच्या लक्षात कसं येत नाही हो. परंतु सज्जनांनी त्यांचं जे काही चांगलं कार्य आहे ते सुरू ठेवायचं, ते भगवंतापर्यंत पोचतं. शेवटी भगवंतच विठ्ठल, राम, कृष्ण हे सर्व जे आहेत तेच आपल्या देहात असतात, समजलं? जे पिंडी ते ब्रह्मांडी. माऊली बघा मला तुम्हाला काय सांगायचं आहे, देह देहाचे मंदिर तुकोबारायांनी असं जे काही बोललेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो.
देह देवाचे या द्वारी. त्यानंतर पुन्हा तेजस अगदी छान प्रकारे तो अभंग म्हणू लागतो की देह देवाचे मंदिर, असं सुंदर अभंग आता तेजस म्हणत असतो. आणि ही जी काही मानसी आहे ती आता पटकन गायत्रीच्या रूमकडे निघालेली असते. बाकीचे सर्वजण टाळ्या वाजवत असतात. आता ही गायत्री जी आहे ती मानसीला बघत असते, कारण ती जेव्हा हळूहळू चाललेली असते तेव्हा ती बघत असते, परंतु मानसीच्या लक्षात नसतं की गायत्री वहिनींनी आपल्याला बघितलं म्हणून. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की ऐका बरं का माऊली, ऐका, जशी ऊसात आहे साखर तसं देहात आहे ईश्वर, असं सुंदर असा जो काही अभंग आहे तो तेजस म्हणत असतो आणि सर्वजण खूप खुश होत असतात. इकडे आता ही मानसी पटकन आता या गायत्रीच्या रूममध्ये येते आणि कपाट उघडते आणि हळूच जे काही कपाटाचे ड्रॉवर आहे ते उघडू लागते, परंतु ते ड्रॉवर लॉक असतात. आता ही मानसी जी आहे ती त्या ड्रॉवरची चावी जी आहे ती इकडे तिकडे बघू लागते. तेजस अगदी छान प्रकारे देह देवाचे मंदिर असं सुंदर अभंग जो आहे तो म्हणत असतो आणि ही जी काही मानसी आहे ती आता या गायत्रीच्या रूममध्ये पोहोचलेली असते आणि गायत्री आता समोर बसलेली असते. पटकन त्या ड्रॉवरमध्ये जी काही चावी आहे ती काढते आणि त्याच्या साहाय्याने ते कपाट उघडते, परंतु इकडे ह्या गायत्रीचं जे लक्ष असतं ते समोर असतं, कारण तिला फक्त अंगठा या तेजसचा घ्यायचा असतो. इकडे तर आता हे कीर्तन जे आहे ते खूप मस्त असं रंगलेलं असतं. त्यावेळेस आता तेजस जेव्हा आता हे कीर्तन करत असतो तर सर्वजण टाळ्या वाजवत असतात. तर आता इकडे जे काही घर बघण्यासाठी आलेले असतात ते गायत्रीला बोलतात की तुमचे दीर जे आहे ते तर सुंदर कीर्तन करतात हो. त्यावेळेस आता इकडे ही गायत्री बोलते की हो, त्यांना चांगले उपदेश करायला आवडतं. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री आता ह्या आपल्या त्या व्यक्तींना बोलते की मी रूममध्ये जाऊन येते. त्यावेळेस इकडे आता तेजस बोलतो की आता लकी चार्म तर आतमध्ये गेले आहेत, काय करावं? तर तेजस लगेच बोलतो की ओ वहिनी थांबा. आता इकडे काही गायत्री थांबायला तयार नसते, ती डायरेक्टली रूममध्ये जाते आणि दरवाजा उघडते. तिथे तर आपली मानसी आता कपाटामधून ती फाईल आपल्या हातात घेत असते. त्यावेळेस मानसी बोलते की मला काही करून ही फाईल ताब्यामध्ये घ्यावी लागणार आहे आणि गीताला पुन्हा घरी आणावं लागणार आहे, असं पण ही मानसी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.